कॅन्सर स्क्रिनिंग व्हॅनचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगनंथम आणि जिल्हा शल्य चिकित्सक पुरुषोत्तम पटले यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. ही व्हॅन पुढचा एक महिना जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयात जाणार असून तदनंतर डॉक्टरांच्या हस्ते स्क्रीनिंग करण्यात आलेल्या रुग्णावर उपचार करणार आहे. कर्करोगासारख्या गंभीर आजाराचे वेळेत निदान व्हावे आणि नागरिकांना शासनामार्फत मोफत उपचार मिळावे या उद्देशाने राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने मोबाईल कर्करोग तपासणी व्हॅन सुरू केली असून नागपूर विभागाअंतर्गत गोंदिया जिल्ह्यासाठी ही व्हॅन दाखल झाली आहे. ही व्हॅन ग्रामीण आणि शहरी भागातील गावोगावी पोहोचून नागरिकांची मोफत तपासणी करणार आहे. एका दिवसात शंभरपेक्षा अधिक रुग्णांची तपासणी करण्याची क्षमता असल्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर पुरुषोत्तम पटले आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगानंथम यांनी सांगितलेलं आहे. एम मुरुगानंथम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी, गोंदिया. जगभरात चार फेब्रुवारीला जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. त्यानिमित्ताने राज्यात कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहीम दोन हजार पंचवीस राबवण्यात येते आहे. त्याचाच एक भाग म्हणून मोबाईल कर्करोग शोध केंद्र गोंदियामध्ये या मोबाईल व्हॅनद्वारे मोफत तपासणी मोहिमेला सुरुवात होते आहे. मोबाईल व्हॅनमुळे म रुग्णांचा मौल्यवान वेळ वाचेल, लवकर निदान होऊन उपचार सुलभ होतील. त्यामुळे नागरिकांनी नियमित तपासणी करून या उपक्रमाचा लाभ घ्यावा, असे डॉक्टर सुवर्णा हुबेकर, कॅम्पेन कोऑर्डिनेटर आणि सामाजिक कार्यकर्त्या भावना कदम यांनी म्हटलेलं आहे. तर ही मोबाईल व्हॅन गावात पोहोचता ज्या लोकांना कॅन्सरची लक्षणे आहेत अशा लोकांनी मोफत कॅन्सर तपासणी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आरोग्य विभागाकडून ही कॅ कॅन्सर व्हॅन पूर्ण स्टेटमध्ये भ्रमण करत आहे आणि आता शेवटचा टप्पा म्हणजे एक महिन्यासाठी गोंदिया जिल्ह्यात ही व्हॅन आलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जसं आज इथे लोकांना बोलवून याचं जे उद्घाटन केलं आहे, त्याचनंतर तेवीस तारखेला बाई गंगाबाईमध्ये सुद्धा आहे. म्हणून मी नागरिकांना आव्हान करते की स्वतःच्या जीवाची आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी इथे एकदा तरी आपली टेस्ट करून घ्यावी आणि त्यानंतर आपली टेस्ट केल्यावर आपली काळजी घेणं फार आवश्यक आहे. अशी सुविधा जी आपल्याला मिळाली आहे त्याचा लाभ घ्यावा आणि कॅन्सर व्हॅन जी प्रत्येक ठिकाणी चालली आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये त्याचा प्रचार प्रसारसुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात यावा अशी मी आवर्जून इच्छा व्यक्त करते. कारण की जोपर्यंत प्रचार प्रसार होणार नाही तोपर्यंत लोकांपर्यंत माहिती मिळणार नाही. म्हणून महिलांनी, पुरुषांनी, बालकांनी या व्हॅनचा आणि या आरोग्य व्हॅनचा जरूर लाभ घ्यावा. त्यानंतर जी जिल्ह्यामध्ये ही व्हॅन भ्रमण करत आहे मॅडम, त्या दिवशी प्रत्येक ठिकाणी एक मेसेज गेला पाहिजे अशी सुद्धा तुम्ही एक काळजी घ्या. प्रत्येकाने याचा लाभ घेतला पाहिजे. धन्यवाद.
कॅन्सर व्हॅनमध्ये आपले स्टाफ आणि डॉक्टर्स राहतील, विशेषतः स्पेशालिस्ट सर्जन आहे, गायनाकोलॉजिस्ट आहे आणि डेंटल सर्जन आहे. हे सगळे त्या व्हॅनमध्ये सोबत फिरणार आहे. व्हॅनचं शेड्यूल असं आहे, आपल्याला जिल्ह्यातला प्रत्येक कानाकोपऱ्यामधलं ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र या स्तरावरही व्हॅन फिरणार आहे. तिथे जे लोकल मेडिकल ऑफिसर्स आहेत किंवा सी एच ओ आहेत, यांनी जे स्क्रीन करून ठेवलेले कॅन्सरचे पेशंट आहेत त्यांना आपण इथे स्पेशालिस्टच्या माध्यमातून कन्फर्मेशन करणार आहे. त्यांची तपासणी करून, त्यांना लागणाऱ्या रक्तचाचण्या करून किंवा एखाद्याला एफ एन ए सी लागली, काही बायोप्सी लागली, अशा विशिष्ट प्रकारच्या तपासण्या करून त्यांच्या रोगाचं निदान आपण करणार आहे. आणि एकदा निदान झालं की समोर फॉलोअपसाठी आपण सगळ्या शासनाच्या योजनांअंतर्गत त्यांना आपण उपचार देखील देणार आहे.
वेळ काय असणार आहे नेमकं? ही व्हॅन किती वेळेसमध्ये अवेलेबल असते ठिकाणी?
ही व्हॅन आमच्याकडे आजपासून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे जवळपास सव्वा महिन्याच्या कालावधीसाठी आहे आणि या दरम्यान विविध जिल्ह्याच्या विविध कार्यक्षेत्रांमध्ये ती फिरणार आहे.
हे आम्ही अ, पूर्ण गाडी तरी लोकार्पण केलेलं नाही. या गाडी आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये कॅन्सरची तपासणी करण्याकरिता आपल्याला फिरून आलेलं आहे आणि गोंदियामध्ये एक महिना आपल्याकडे फिरणार आहे. याच्यामध्ये आवर्जून आपल्याकडे अ, नागरिक आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे तीन बाबीवर आपल्याला कॅन्सर होणे दिसत आहे. ओरल कॅन्सर होते, सर्विकल कॅन्सर होते आणि ब्रेस्ट कॅन्सर होते. याची आपल्याला गावामध्ये जाणीव नसतो आणि ते प्री तपासणी होत नाही. आपल्याला डोकेदुखी आला, आपल्याला लक्षात येतो, आम्ही तात्काळ सब सेंटरकडे जातो. पण कॅन्सर आल्यानंतर आपल्याला सिमटम्स पण आपल्याला समजत नाही की सिमटम्स समजल्यानंतर सुद्धा आम्ही जाऊन तपासणी करायला आपल्याला भीती वाटतो. तपासणी झाल्यानंतर सुद्धा ते कन्फर्मेशन करण्यासाठी आपल्याला खर्च लागतो, ते करू शकत नाही. आता ते आम्ही अंदाजे आम्ही चर्चा करत होता परत तपासणीला किती येतील म्हणून, अंदाजे दहा हजारपर्यंत प्रत्येक माणसांची कन्फर्मेशन टेस्टला येते, पण एवढे आपल्याला अ, गरीब नागरिकांनी देऊ शकत नाही. म्हणून आता ते पूर्ण अ, जिल्हाभर आपल्याला प्रायमरी तपासणीमध्ये आम्ही प्रायमरी स्क्रीनिंग केलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्रायमरी स्क्रीनिंगमध्ये आपल्याला सिमटम्स आढळून आला, त्यांची कन्फर्मेशनसाठी आपल्याला गायनोकॉलॉजिस्ट असो, सर्जन असो किंवा डेंटिस्ट असो, त्यांच्यासोबत पूर्ण गाडी प्रत्येक पी एच सीमध्ये आम्ही ठरवून दिलेल्या वेळापत्रकमध्ये जाणार आहे. त्याच्यामध्ये नागरिकांना आवाहन आहे, त्यांनी कोण कोण प्री स्क्रीनिंग केलेलं आहे त्यांनी आवर्जून येऊन तपासणी करून घ्यावं, कारण याच्यासाठी शासन व आम्ही केलेलं काम तरी मोठे आहे आणि त्याच्यामध्ये आपण सहभागी नाही झाला आपल्याला अ, त्याची फायदा मिळणार नाही. आणि तुम्हाला प्री स्क्रीनिंग झाल्यानंतर, तुम्हाला टेस्टिंग झाल्यानंतर समजा कॅन्सर आढळून आल्यानंतर आपल्याला काय करायचे म्हणून भीती असतो. कॅन्सर पण एक आजार आहे, त्याच्यासाठी पण मेडिसिन्स आहे. त्याच्यासाठी सुरुवातीलाच आम्ही आयडेंटिफाय करून सुरुवातीलाच त्याचे मेडिकेशन सुरू झालं, आपल्याला कॅन्सरकडून मुक्त होऊ शकतो. म्हणून आपल्याला ते सर्वांनी येऊन तुमचं कन्फर्मेशन टेस्ट करून घेण्यात यावं, एवढेच विनंती. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.